काय हो, जेवण आणू द्या काय?
थांब जरा, थोडं मका भिजवू दे की.
का? मग भिजत भिजत जेवा की, उशीर व्हायला लागलाय हो, बारा वाजले त्या.
थांब जरा, झालंय लास्ट सारा राहिलाय भिजायचा, लाईट जाईल दोन वाजता.
बर बर.
जरा मका पातळच उगवली, डबल गरका घ्यावा म्हणतोय.
वाळतंय उन्हाना.
आ, पाणी काय थांबत नाही.
पळतंय पाणी. करलाच रान असल्यामुळे पळतंय वरणच हो.
काय रानाला आता पेंडवास आणून टाकावं म्हणतोय.
नांगरल्यामुळे अजून बदल झाला रानात, खालीवर झालं रान.
हम्म. वंडी चांगली आली मकालाच काय झालं काय?
हम्म, होंडी मस्त आली आहे.
अं, वंडी बघ कशी
भारी आली होंडी. काय?
जबर वंडी आली हा.
ज्वारीच व होंडी कुठली चांगली कणसं बसली ती. ही मकाला काय झालं कोणास ठाऊक, मकाचं बी करण हलकं आणलं व पैशाकडे बघून.
मकाला काय अगं पैशाकडे बघितलं नाही, पाण्याचं एस्टिमेट असते. पाणी आहे का आपल्या विहिरीला?
त्याला वाटलं पण बेच काय नाही, बी कसलं बी असलं तर उगवतच. हे रानात बदल झाला नांगरल्यामुळं कराल वर आला अजून.
हम्म. बघू एक गरका घेतो अजून एकदा दोन वाजेपर्यंत.
हम्म. मग आणते जेवण इथं जेवा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, आण बघू. आणि लाईट गेल्यावर परत ना रात्रीची लाईट, रात्रीचं दारं धरायचं नको वाटतंय.
हम्म. काय करायचं, आपल्याला टायमिंगच दिलंय शेतकऱ्यांना तसलं तर रात्रीचं.
काय करायचं आता, शेतकऱ्यांचं कुत्र्यागत हाल चालू केले. काय मर मर कष्ट करायचं रानात आणि हे जनतेला जगवायचं. सरकार आपल्याला भाव देत ना, हमी भाव देत नाही कुठल्या पिकासनी,
भाव देत नाही पिकाला,
दुधाला नाही.
धान्याला नाही.
हम्म. काय करायचं आता, कसं तर करत राहायचं.
आई बापानं ठेवलंय राखून आपल्यासाठी.
हम्म. बघू आता, अं, भिजलंय का बघतो सारा एक.
हे कडाचा सारा आहे काय?
हम्म, कडच आहे.
मंगेशची झाडं चांगली आली ती की चिचची.
म्हणजेच नाही काय, दहा वर्षाची झाडं काय एकदा झंझट कर केलं नाही त्यानं.
एकदाच लावून टाकली हा. हे असंच की मग शेतकऱ्याला भाव देत नाही ती काय करायचं, पिकाला भाव देत नाही शेतकऱ्याच्या.
हम्म.
झाडं भारी आले ती चिंचची, बिना पाण्याची.
हम्म.
ज्याला श जास्त क्षेत्र आहे त्यांना बरं आहे हो. आपल्याला कमी क्षेत्रवाल्याला असलं लावून मग जनावरं कशावर जगायची, आहे का नाही?
हम्म. हे आपली जनावर आहे म्हणून भुसार धान्य करायचं आहे वैरणीसाठी.
वैरणीसाठी
आणि सरकार दुधाला पण भाव देत नाही. सारखं शेतकऱ्यांचं मरण केले. काय या सरकारला कधी जाग यायची आणि काय आता काय करायचं आता?
लाडका दाजी योजना आणली तर बरं होईल.
काय लाडकी बहीण योजना आणली सरकारनं, त्यात पण अजून काटछाट करायला लागले.
इकडं महागाई वाढवून टाकली.
आणि इकडं मरणाची महागाई वाढवली, लेडीजला महिलांना अजून तिकीट दर वाढवून राडा केला. ते पण अजून एक रुपयाच्या पटीत वाढ, कंडक्टरचे झंझट.
पण मला काय वाटतंय माहिती आहे का, सरकारनं महिलांना अर्ध तिकीट तर केलं, मग सरकारला तुम्हालाच पगार का वाढवून देणार एस टीवाल्यांना हो?
नाही ना, कामगारासनी सरकार काही देत नाही आणि जनतेला पण
मग त्यांना ऐका की त्यांना महिलांना अर्ध तिकीट करायला जमतंय, म्हाताऱ्या माणसांना फुकट करायला जमतंय, मग तुम्हाला कामगारांनाच का पगार वाढवत नाहीत ती?
नाही. नाही का
कामगार त्यांच्या हातात नाही तर काय?
नाही ना, कामगार त्यांची कोण नाहीत. काय करायचं आता? आई
कसं या सरकारला निवडून द्यायचं डबल?
बघू आता पुढच्या पंचवार्षिकला त्याला मुंडीवर कुचायचं ह्या सरकारला. सगळ्या जनतेने मुंडीवर कुचला पाहिजे. इकडे दुनियाची महागाई वाढवून बसवले. काय करायचं आता, कसं तर जीवन जगायचं.
आणि काय आता पैसे पण बंद व्हायचं म्हणते ते आमचं.
काय उत्पन्न अडीच लाखाच्या वर पाहिजे, आत पाहिजे म्हणे.
ओके, मग आता मतदानच्या आधी तर त्यांनी सांगायचं की
हम्म.
गरीब महिलांनीच फक्त आम्हाला मतदान करा, बाकीच्यांनी करू नका म्हणून. हां,
असं कुठं सरकार सांगेल का?
मग आता काय आमचं पैसे बंद करायचं? त्यातल्या किती महिला वगळायला लागली ते आता,
काय ना, रोज लाख लाख लोक बाया लेड महिला कमी करायला लागलेत.
रोज बातम्या येते त्या. मग देतानाच तसं सांगायचं होतं ना, सगळ्यांनी आम्हाला मतदान करू नका बाबा, जे लयच गरीब आहे त्यांनीच करा फक्त.
ज्याला काय करायचं बघ आता काय करते सरकार.
डबल लावता काय?
हा डबल करता घेत त्या शेतात
मग तुम्हाला जेवण इथंच आणून देते मग. लय उशीर व्हायला लागलाय, पुन्हा भुकाचं टायमिंग गेलं म्हणजे जीव वाटायचं नाही.
इथं आता.
आज सुट्टी आहे तरी कामं काय बंद होत नाही ती तुमच्या.
हम्म.
मी पण घरातलं करतेच की हो, किती करायचं, आम्हाला पण लय वैताग आलाय.
केलं पाहिजे.
जनता जगवायची, शेतकऱ्यांनी आळस केला तर कशी जगायची जनता एवढी.
शी हिथलं खोऱ्यान घेता जरा जरा वरलं वरलं, ह्यात काट पडले तर
घेतो आता हे
ते भिजस तर. हां ते काय ते तसं मोठं काट पडले तर इथं लय थासू नका ना अण्णा अजून कावल.
असं
वरलं वरलं काढा. हे तर सगळी काट्याची झाडं होती ही काय, त्यामुळं काटं पडलेत काढताना.
का
जाऊ द्या मग, आणते मी तुम्हाला इथं जेवण, इथं जेवा.
मग आज जा आता येतो फाटत ना दहा दहा मिनिटं सोडत.
हम्म लगे येतंय पाण्याला, पळल्यामुळं पाणी व थांबत नाही,
रान
थांबतच नाही पाणी. भिजू द्या की एक पाच मिनिटं तर.
ते बारीक सारा आहे, ते बारीक सारा आहे म्हणून लगेच भिजते, पळते पाणी. काय करायचं मग?
आता तुम्ही म्हणला पैसे येणार आहे तुम्हाला परवा दिवशी, आणि कुठं अजून तर आलं नाही तर पैसे.
येते येते, दम काढ जरा, सरकार देते तुम्हाला.
काय कुठलं तर काढतंय आणि इकडं देतंय. वरलं वरलं घ्या, तिथंच नका टाकू, गोळा करून इकडं फेका की. जाऊ मग.
जा जा जा, जेवण घेऊन ये, काय बनवलेलं असलं घेऊन ये.
बरं झालाय स्वयंपाक, खावा इथंच.
तू इथं
पाणी नाही आणत, पाणी प्या इथंच. हा
बर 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 बर, पितो पाणी इथं चेंबूरला हिरीचं पाणी.
हम्म
जा लवकर घेऊन ये जा, बारा वाजले.
ऊन बी लय लागायला लागले आता, सावली बी नाही इथं.
हम्म
असू द्या बसा ज्वारीच्या कडेला. ठेवू का?
चालते, जा ये घेऊन ये.
हं.